नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया. तर आता संध्याकाळ झालं आहे आणि आज आमच्या घरी भजन मंडळी येणार आहे. आणि भजन मंडळी अशी आहे ती अ, सर्व वयस्कर मंडळी आहे, ज्येष्ठ नागरिक आहेत ते आणि त्यांचं भजन मंडळ आहे. तर ते आज येणार आहेत अ, कोपर खैरणेवरून आणि त्यांची जवळपासची जी ओळखीची मंडळी आहे ती सुद्धा येणार आहे. तर आज बघूया आपण कसा त्यांचा भजन होतो. चला, ते आले की तुम्हाला दाखवतो. आता रिकामा घर आहे, हे बघा, आलं काही असं होतं भजन, बघूया आपण.
आता मी काय सांगू, हा मृदुंगवाला.
गाडी नको गोडी नको उंदीर वाहन.
गाडी नको गोडी नको उंदीर वाहन, गाडी नको गोडी नको उंदीर वाहन.
आ गाडी नको गोडी नको उंदीर वाहन. पार्वतीचा गजानन किती किती छान. पार्वतीचा गजानन किती किती छान. सुंदर ते ध्यान
सुपा एवढे कान, सुंदर ते ध्यान, सुपा एवढे कान, पार्वतीचा गजानन दिसते किती छान, पार्वतीचा गजानन दिसते किती छान.
तुका म्हणे आरतीला पहिला त्याचा मान. तुका म्हणे आरतीला पहिला त्याचा मान.
तुका म्हणे आरतीला पहिला त्याचा मान, तुका म्हणे आरतीला पहिला त्याचा मान.
आ तुका म्हणे आरतीला. आ आ आ तुका म्हणे आरतीला पहिला त्याचा मान.
तुका म्हणे आरतीला. आ आ आ आ आ.
तुका म्हणे आरतीला पहिला त्याचा मान, तुका म्हणे आरतीला पहिला त्याचा मान,
तुका म्हणे आरतीला पहिला त्याचा मान, तुका म्हणे आरतीला पहिला त्याचा मान,
तुका म्हणे आरतीला पहिला त्याचा मान, पार्वतीचा गजानन किती किती छान, पार्वतीचा गजानन किती किती छान,
सुपा एवढे कान सुंदर ते ध्यान, सुपा एवढे कान पार्वतीचा गजानन
किती किती छान, पार्वतीचा गजानन किती किती छान, किती किती छान, किती किती छान.
अहो कोणाचा
या आमचा नाही गेलं चालत, यांचा गेला पाहिजे.
आधी मन घे हाती, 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 आधी मन घे हाती. तोची गणा चा गणपती, तोची गणा चा गणपती, तोची गणा चा गणपती, तोची गणा चा गणपती, तोची गणा चा गणपती. आधी मन घे हाती, आधी मन घे हाती, आधी मन घे हाती. मन इंद्रियाचा राजा, मन इंद्रियाचा राजा, मन इंद्रियांचा राजा, मन इंद्रियांचा राजा मन इंद्रियाचा राजा, मन इंद्रियाचा राजा, मन इंद्रियांचा राजा, मन इंद्रियांचा राजा. सर्व भावे त्याची पूजा, सर्व भावे त्याची पूजा, सर्व भावे त्याची पूजा, सर्व भावे त्याची पूजा, सर्व भावे त्याची पूजा. आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती.
जनार्दन शारदे सरस्वती
एका जनार्दनी शारदे सरस्वती, एका जनार्दनी शारदे सरस्वती.
एका जनार्दने आ आ आ आ आ आ एका जनार्दन शारदे सरस्वती एका जनार्दन शारदे सरस्वती
एका जनार्दनी शारदे सरस्वती, एका जनार्दनी शारदे सरस्वती.
एका जनार्दनी शारदे सरस्वती कुंपितो तुझला हार रे तुला मोदकावडे फार रे मोदकावडे फार रे मोदकावडे फार. श्री गजानना श्री गजानना तू पार्वतीचा सुकुमार रे तुला मोदकावडे फार रे तुला मोदकावडे फार रे तुला मोदकावडे फार आवडे फार.
मंडळी, आजचा भजनाचा कार्यक्रम सुद्धा झाला. थोडक्यात बनवण्याचा प्रयत्न केलाय, कारण आरती पण होती, त्यामुळे लवकर आटपला. आणि लगेच इकडे बघा खेळायला सुद्धा बसलेले आहेत, त्यामुळे एकदम भजनाचा कार्यक्रम तुम्ही बघितला असेल, कारण सर्व जे होते ज्येष्ठ नागरिक होते आणि प्रत्येकाचा वय ऐंशी पंच्याऐंशी या वर्षामध्ये होता, तरीसुद्धा त्यांना तेवढी आवड आहे आणि ती भजनाची गोडी आणि ते भजन अजूनपर्यंत करतात. तर तुम्हाला कसे वाटले त्यांचे भजनं आणि कशी वाटली आपली व्हिडिओ? आवडली असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, गणपती बाप्पा मोरया.